गुढीपाडव्यानिमित्त साखरेच्या गाठींना शिरूर बाजारात मागणी. विजयाचे प्रतीक म्हणून मानला जात असलेला गुढीपाडवा सण जवळ येऊन ठेपल्याने शिरूर येथील हलवाई चौकातील मिठाईच्या दुकानामधून साखरेच्या गाठीला ग्राहकांची मागणी वाढलेली आहे. भारतीय संस्कृतीत चैत्र शुद्ध प्रतिपदा हा दिवस गुढीपाडवा म्हणून साजरा केला जातो. या दिवशी विजयाचे प्रतीक म्हणून घराघरावर गुढी उभारली जाते. ही गुढी स्नेहाचे, मांगल्याचे आणि आनंदाचे प्रतीक मानले जाते. ती विजयाचाही संदेश देते. गुढीपाडवा हा सण मंगळवार दिनांक नऊ एप्रिलला संपूर्ण महाराष्ट्रभर साजरा केला जाणार असून गुढीपाडव्याला खरेदी केली जाणाऱ्या साखरेच्या गाठीला शिरूर येथील आठवडे बाजारात आज शनिवारी ग्राहकांची विशेष मागणी होती. रंगीत गाठी दोनशे रुपये प्रति किलो, सफेद गाठी एकशे साठ रुपये प्रति किलो या बाजारभावाप्रमाणे शिरूर येथील हलवाई चौकातील मिठाईच्या दुकानामधून विकली जात होती. आळेफाटा, अहमदनगर येथून आम्ही व्यापारी साखरेची गाठी होलसेल खरेदी करत असतो. शिरूर येथील हलवाई चौकात आम्ही विक्री करत असलेल्या साखरेची गाठी खरेदी करण्यासाठी शिरूर तालुक्यातील खेडेगावातील ग्राहकांचा आम्हाला चांगला प्रतिसाद मिळत असल्याचे त्रिमूर्ती स्वीट होमचे मालक मिठाई विक्रेते राहुल घोडके यांनी सिटी इंडिया न्यूजशी बोलताना सांगितले. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी विजय ढमढेरे.